नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण ऑलरेडी 3 भाग संपवलेत लसावी मसावीचे आणि आज काय, आज आपला चौथा भाग राहणार आहे. याच्यामध्ये आपण लसावी मसावी थोडंसं कंबाईन बघणार आहोत. थोडंसं महत्त्वपूर्ण उदाहरण आहेत आजच्या उदाहरणामध्ये. आता पहा प्रश्न पहा काय, कोणत्या लहानात लहान संख्येस 10, 20, 30 ने पूर्ण भाग जातो. लहानात लहान असा शब्द आला म्हणजे काय काढायचं, लसावी काढायचं आहे. आता पहा लसावी काढताना आपण काय करतो, 10, 20, 30 यांच्या पाड्यात कोणती संख्या येते ती पाहायची लवकरात लवकर. आता पहा पहिला ऑप्शन पहा, 120 10, 20, 30च्या पाड्यात दिसतो का? हो दिसतोय. दुसरा ऑप्शन बघू, 10, 20, 30 यांच्या पाड्यात 60 दिसतोय का? हो. 10, 20, 30 यांच्या पाड्यात 150 पाहिला आहे का? नाही. 20च्या पाड्यात तर 50 येत नाही, 10 आणि 30च्या पाड्यात येतो, पण तिघांच्या पाड्यात येणारी संख्या बघायची आपल्याला. आता पहा 90 पण तिघांच्या पाड्यात येत नाही, 20च्या पाड्यात 90 येत नाही. आता पहा 120 आणि 60 हे दोघं संख्या तिघांच्या पाड्यात येत आहेत, पण लवकरात लवकर येणारी संख्या कोणती आहे? 60. मग आपलं उत्तर काय आलं? 60. चला पुढच्या प्रश्नाकडे. हे पहा आता पुढचा प्रश्न पहा, त्याच्यासारखा आहे. कोणत्या लहानात लहान संख्येस, कोणत्या लहानात संख्येस 25, 30, 40 ने पूर्ण भाग जातो. म्हणजे पहा 25, 30 आणि 40 ह्या तिघांच्या पाड्यात येणारी संख्या आपल्याला बघायची. आता पहा 600 तिघांच्या पाड्यात येतो का? हे पहा 30च्या पाड्यात 600 येणार आहे, 40च्या पाड्यात पण 600 येणार आहे, 25च्या पाड्यात पण 600 येणार आहे, म्हणजे तिघांच्या पाड्यात 600 येतो. तुम्ही जर 25ने 600ला भाग दिला तर पूर्ण भाग देईल. हे पहा 600 भागीला जर 25 केला ना तुम्ही, 25 एका 25, हा 25 चौक 100, 6 चौक 24, 24 निघणार आहे. परत 600ला जर तुम्ही 40ने भाग दिला, 600ला जर तुम्ही 40ने भाग दिला, 4 1 4, 15 चौक 60, आणि 30ने पण 60ला भाग जातोय. परत दुसरा ऑप्शन 1200 घेतला, 600चे दुप्पट 1200, म्हणजे 1200 पण तिघांच्या पाड्यातील. तिसरा ऑप्शन पहा 900 आहे. पहा तिसरा ऑप्शन काय दिला त्यांनी, 900 दिला आहे.
आता पण 900 तिघांच्या पाड्यात दिसतो का? नाही, 40च्या पाड्यात तर 900 येणार नाही. हां, 25च्या पाड्यात 900 येईल, कारण की पण 9च्या पुढे 2 शून्य आहेत आणि ज्या संख्येच्या शेवटी 2 शून्य राहतात त्याला 25ने पूर्ण भाग जातो. 25 1 25, 25 चौक 100, 9 चौक 36, पूर्ण भाग जातोय. आता पहा ह्या ते आता पहा 40च्या पाड्यात 900 येत नाही, म्हणजे आपल्याला इथं दोनच संख्या दिसत आहेत, 600 आणि 1200, की या 25, 30 आणि 40च्या पाड्यात येतात. पण लवकरात लवकर संख्या कोणती आली? 600. म्हणजे 600 आपलं काय आलं? लसावी. 600 आपलं काय आलं? लसावी. आता पहा थोडासा टाईप बदलला इथं. 6, 7, 8, 9, 12 संख्येने कोणत्या लहानात लहान संख्येस भागल्यास बाकी 3 उरते? हे पहा बाकी 3 उरते ना, आपण एक हे पहा एक तर याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, ऑप्शनमध्ये जेवढ्या संख्या आहेत त्यांच्यामधून 3 मायनस करू, सर्वांमधून 3 मायनस करू आणि सर्व या संख्यांनी सर्वांच्या पाड्यात आपल्याला ते उत्तर दिसायला पाहिजे. आता पहा 1008 मधून 1003 सॉरी 3 गेले तर किती उरणार आहे? 1005. 504 मधून 3 गेला किती उरला? 501. 507 मधून 3 गेला किती उरले? 504. आता पहा 6, 7, 8, 9, 12 या सर्वांच्या पाड्यात या संख्या आला पाहिजे. आता पहा मला या संख्यांमध्ये 9 दिसते, 9ची कसोटी काय म्हणते? माझ्या पाड्यात कोण येईल? जिथं अंकांची बेरीज 9 आहे तिथं ते माझ्या पाड्यात येतील. आता पहा इथं अंकांची बेरीज किती येते? 5 आणि 1 6. इथं अंकांची बेरीज किती येते? 5 आणि 1 6. इथं पहा अंकांची बेरीज किती येते? 9. हे पहा 9 म्हणजे 504ला 9 पूर्ण भाग जाणार आहे. मग आपण असं म्हणू शकतो की 507 हे आपलं करेक्ट आन्सर आहे. हे पहा त्यांचा प्रश्न काय होता? सर्वांच्या पाड्यात येणारी संख्या 3 मायनस केल्यानंतर सर्वांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती आली? 504. आपण कसं काढलं? ऑप्शन आपल्या प्रश्नामध्ये 9 होता, 9 ने कोणाला भाग जाईल? जिथं अंकांची बेरीज 9 असेल तिथं. हे पहा एकदम शॉर्ट पद्धती आहेत.
तर पहा पुढचा प्रश्न तसाच आहे. 12, 15, 20 या संख्यांनी कोणत्या लहानात लहान संख्येस भागलं बाकी 5 उरते. हे पण लहानात लहान संख्या आपल्याला काय करावं लागणार आहे? 5 उरते ना, सर्वांमधून 5 मायनस करा, सर्वांमधून 5 मायनस करा. हे पहा 60 मधून 5 गेले, किती उरले? 55. 65 मधून 5 गेले 60, 70 मधून 5 गेले 65, 85 मधून 5 गेले 80. आता पहा 12, 15 आणि 20 यांच्या पाड्यात आता कोणती संख्या येते? या तिघांच्या पाड्यात कोणती संख्या येते? हे पहा तिघांच्या पाड्यात 55 येतो का? नाही. तिघांच्या पाड्यात 60 येतो का? हो येतोय. तिघांच्या पाड्यात 65 येईल का? नाही. तिघांच्या पाड्यात 80 येईल का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 2 नंबर ऑप्शन. हे पहा सर्व प्रॅक्टिसच्या भाग आहे, फक्त व्यवस्थित बघा रे, व्हिडिओ पूर्ण बघा. आता पहा नवीन टाईप आहे, लसावी काढा. हे पहा या ठिकाणी लसावी काढताना काय करायचं, दोघं ठिकाणी कॉमन काय काय दिसतंय, जे कॉमन आहेत त्यांना घ्या. दोघं ठिकाणी मला एक्स कॉमन दिसतोय, दोघं ठिकाणी मला वाय कॉमन दिसतंय, आणि जे आता कॉमन नाही आहे ती संख्या पण लिहून घ्या. के लसावी काढताना नेहमी मोठी घात घ्या. लसावी काढताना मोठी घात, मोठा घातांक घ्या. एक्सचा कोणता घातांक मोठा आहे? 4 वाला, म्हणजे त्याला लिहा. वायचा कोणता घातांक मोठा आहे? वायचा 5वा घातांक. आणि उरलेली संख्या कोणती? के. आता एक्सचा घातांक 4, वायचा घातांक 5 आणि के कुठे दिसतंय? पर्याय क्रमांक 2 मध्ये. आपलं उत्तर कोणतं आलं? 2. आता पहा लसावी काढा, इथं पण तसंच आहे. दोघांमध्ये कॉमन काय आहे? दोघांमध्ये कॉमन हे पहा इथं एम वाय चा घातांक 3, नंतर एन के, दोघांमध्ये कॉमन काही नाही. त्या संख्या जशाच्या तशा जवळ जवळ लिहा. आणि आता ऑप्शनमध्ये बघा सर्व संख्या कुठे दिसत आहेत. एम वाय एन चा घातांक 3 के कुठे दिसतंय? ऑप्शन क्रमांक 2 पहा. पहिला याच्यामध्ये 5वा घातांक देऊन टाकला वायचा, 5वा घातांक आहे का? नाही. तिसऱ्या ऑप्शनमध्ये वाय क्यूब दिला आहे, के दिला आहे, एम आणि एन तर दिला नाही त्याच्यामध्ये, हे आपण येणार नाही. यापैकी हे पण उत्तर येणार नाही. आपलं उत्तर कोणतं आलं? हे.
आता पहा मसावी काढा. मसावी काढताना आपल्याला काय करायचे, दोघांमध्ये जे कॉमन आहे ना ते लिहा. काय काय दिसतंय मला दोघं बाजूला, एक्स पण दिसतोय आणि वाय पण दिसतोय. फक्त कॉमन जे आहेत दोघांमध्ये जे सारखं सारखं ते लिहायचे. आता मसावी घेताना काय करायचे, ज्याचा घातांक छोटा ते घ्यायचे. आता इथं घातांक कोणता छोटा आहे, 2 नंबरमध्ये फक्त एक्स लिहिला आहे, त्याला घातांक नाही म्हणजे तो सर्वात छोटा आहे. आता पहा वायचा घातांक काय दिला आहे, 4 पण दिला आहे आणि 5 पण दिला आहे, 4 पण दिला आहे 5 पण दिला आहे. मग कोणता घेणार आहे, छोटावाला घेणार आहे, म्हणजे एक्स आणि वायचा घातांक 4. कोणता पर्याय दिसतोय, पर्याय क्रमांक 3. चला पुढचा प्रश्न. हे पहा इथं पण मसावी आलेला आहे आपला. मसावी म्हणजे काय, दोघं ठिकाणी काय काय कॉमन दिसतंय, दोघं ठिकाणी मला एक्स पण कॉमन दिसतंय वाय पण कॉमन दिसतंय, पण घातांक कसा घेणार आहेत आपण, लहान लहान घातांक. एक्सचा कोणता घातांक लहान आहे, 1 वाला, दुसरा याच्यामध्ये हा. आणि नंतर वायचा लहान घातांक कोणता आहे, 7 वाला आहे का 2, 2 वाला. म्हणजे काय एक्स वाय वर्ग, कुठे दिसतोय एक्स वाय वर्ग, पर्याय क्रमांक 4. हे पहा सोपे सोपे प्रश्न आहेत, प्रश्न टाईपमध्ये 2 2 3 3 उदाहरणं घेतलेले आहेत. फक्त व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. आता पहा लसावी काढा सांगितलं आहे. आता लसावी अंश आणि छेदचे उदाहरण असतील. लसावी सांगितला म्हणजे जे अंशामध्ये आहेत यांच्या लसावी घ्यावा लागेल आणि जे छेदामध्ये 3 6 9 3 6 9 यांच्या काय मसावी. हे पहा LCM म्हणजे लसावी, HCF म्हणजे मसावी. आता पहा 2 4 5 यांच्या लसावी घ्यायच्या आहे म्हणजे काय तिघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता अंशामध्ये तिघांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती, 2 4 5. तिघांच्या पाड्यात एक येतो का, नाही. परत 2 नंबर ऑप्शन तिघांच्या पाड्यात अंशामध्ये 1 आहे, तिघांच्या पाड्यात 1 येतो का, नाही. तिघांच्या पाड्यात 35 येतो का, नाही. म्हणजे आपलं पहिलं ऑप्शन पण चुकीचे झालं, दुसरं ऑप्शन पण चुकीचे, तिसरं ऑप्शन पण चुकीचे झालं. तिघांच्या पाड्यात उरला कोणता ऑप्शन, तिघांच्या पाड्यात 20 येतो, 5 4 आणि 2च्या पाड्यात 20 येतो. झालं, म्हणजे आपलं उत्तर कोणतं आलं, पर्याय क्रमांक 4. आता पहा मसावी पण बघून घ्या. मसावी म्हणजे काय राहतो, आता पहा इथं 3 दिला आहे, मसावी काय राहतो म्हणजे 3च्या पाड्यात या सर्व तिघ संख्या येतात. मसावीचा अर्थ काय राहतो, 3 6 9 या कोणाच्या पाड्यात येतात, तर 3च्या पाड्यात, असं त्याचा अर्थ राहतो. हे पहा आपल्या 3 याच्यामध्ये झालेलं जे 3 आपण जे भाग घेतला त्याच्यामध्ये मसावी झालेला जे आपला. चला पुढचा प्रश्न.
आता पहा याच्या मसावी आता काय करावं लागेल, अंशांच्या मसावी घ्यावं लागेल. हे पहा, हे पहा अंशांच्या मसावी घ्यावं लागेल. हे पहा 3 6 9, 3 6 9 यांच्या मसावी 4 7 8 यांच्या लसावी. आता पहा 3 6 9 यांच्या मसावी म्हणजे काय, हे तिघ संख्या कोणाच्या पाड्यात येतात? आता पहा अंशामध्ये इथं अंश काय झाला, इथं पहा अंश 1 झाला, 18 छेद 1 3 छेद 1. 3 6 9 या 18च्या पाड्यात येतात का? नाही. 3 6 9 हे 3च्या पाड्यात येतो का? हो. हे पहा हे पण ऑप्शन राहू शकता. हां, परत 3 6 9 इथं पण 3 आहे, हे तिघं 3 3च्या पाड्यात येतात. आता पहा चौथा ऑप्शन पहा, 9च्या पाड्यात 3 6 9 येतो का? नाही, 9च्या पाड्यात 3 येणार नाही. म्हणजे पहा आपला अंशाला 3 आहे हे निश्चित झालं. आता पहा छेदामध्ये 4 7 8 यांच्या लसावी सांगितलेला आहे. आता पहा मला 8 मध्ये 4 दिसतोय म्हणजे हे कट होऊन गेलं. 7 आणि 8च्या लसावी काय येईल? हे पहा 7 विषम आहे, 8 सम आहे, एक सम आणि एक विषम यांच्या लसावी काय येतो, त्यांचा गुणाकार, यांचा गुणाकार किती येईल? 56. पर्याय क्रमांक कुठे दिसतोय? पर्याय क्रमांक 3, म्हणजे आपलं हे पण उत्तर चुकीचे येईल. आपलं उत्तर काय आलं? 3 छेद 56. हे पहा आताच्या हे पहा पुढचा प्रश्न घ्या. दोन संख्या 4x व 10x असून त्यांच्या मसावी 12 व लसावी 120 आहे, तर x किती? हे पहा ह्या उदाहरणात नेहमी काय करायचं, मसावी आणि लसावी यांच्या गुणाकार झाला पाहिजे. हे पहा लसावी मसावी यांच्या गुणाकार झाला पाहिजे. छेदस्थानी 4 गुणिला 10, ज्यांना XS लागले ते.
आता पहा भाग द्या, 1 1 0 गेला, 4 1 4, 4 3 12, 12 गुणिले 3 किती आलं 36. हे पहा 36 फायनल उत्तर आल्यानंतर ह्या उदाहरणांमध्ये जे उत्तर येईल ते तुमच्या पूर्ण वर्गामध्ये असणार आहे. काय असणार आहे? पूर्ण वर्ग. पूर्ण वर्गामध्ये उत्तर आलं त्याचे वर्गमूळ घेऊन टाकायचं. वर्गमूळ काय येईल? 6. ऑप्शन क्रमांक कोणता? 2. हे पहा पुढचे उदाहरण पण सेम घेणार आहेत आपण. हां, सेम घेणार आहेत आपण. हे पहा आता या उदाहरणात लसावी मसावी दिला आहे त्यांचा गुणाकार येईल 8 गुणिला 336, नंतर 12 गुणिला 14, 12 गुणिला 14. हे पहा 12ने भाग देऊ, 12 दुने 24, उरले 9, 6 घेतला, 12 8 96. आता पहा 14 1 14, 14 दुने 28, 8 गुणिले 2 किती? 16. हे पहा 16 काय पूर्ण वर्ग आहे. आता याचे वर्गमूळ काय येईल? 16चे वर्गमूळ 4. आपला ऑप्शन क्रमांक कोणता आला? 3. हे पहा समजत असेल तुम्हाला हे पहा आपला व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब केलं म्हणजे मी जे जे नवीन व्हिडिओ टाकेल तुम्हाला नेहमी ते तुमच्या यूट्यूबला तुम्हाला दिसतील. आता पहा पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. कोणत्या लहानात लहान पूर्ण वर्ग संख्येस 8, 9, 10, 12 ने पूर्ण भाग जातो? आता इथं पहा ह्या सर्वांच्या पाड्यात कोणती संख्या येते? आता पहा पूर्ण वर्ग म्हटलेलं त्यांनी इथं 1200 पूर्ण वर्ग आहे का? नाही, 1200 काय पूर्ण वर्ग नाही. आता पहा पहिला ऑप्शन घ्या 900. आता 900 हे पूर्ण वर्ग आहे. 900ला 8ने पूर्ण भाग जाईल का? नाही, का पूर्ण भाग जाणार नाही, म्हणजे हे पण आपलं उत्तर राहणार नाही. आता पहा 2000, 2000 पूर्ण वर्ग संख्या का? नाही, 2000 पूर्ण वर्ग संख्या नाही, हे पण आपलं उत्तर नाही. आपलं उत्तर कोणतं आलं? फक्त 3600. हे पहा आपल्याला हीच पद्धत राहू द्यावी लागणार आहे. हां, एलिमिनेशन पद्धत आहे, याच्यामध्ये तुमचा टाईम वाचेल. हे पहा मित्रांनो, परीक्षेत फक्त डॉट देण्यासाठी सुद्धा आपल्याला 1 सेकंद जातो. हां, आपण जर अशी पद्धत जर शिकून गेलो ना तर तुमच्या पेपर सॉल्व्ह होऊन सुद्धा तुमच्या वेळ उरणार आहे. हां, म्हणून मी अशी पद्धत घेतोय आणि डिटेलमध्ये जात नाही आहे. हां, चला पुढचा प्रश्न, कोणत्या लहानात लहान पूर्ण वर्ग संख्येस 2 3 6 9 ने पूर्ण भाग जातो? म्हणजे पूर्ण वर्ग संख्या पाहिला ऑप्शनमध्ये आणि ती या 2 3 6 9 यांच्या पाड्यात पाहिजे. आता पहा 42 पूर्ण वर्ग आहे का? नाही. पहिला हिला खतम करा, पूर्ण वर्ग नाही आहे. 3600 पूर्ण वर्ग आहे, हो, शेवटी 2 0 आहेत आणि 36 पण पूर्ण वर्ग संख्या आहे. आता पहा मला इथं 9 दिसतोय, हे पहा 9 काय म्हणतो, मी अशा संख्येला भाग देईल जिथं अंकांची बेरीज किती येईल, 9 येईल, बरोबर आहे. आता 9च्या पाड्यात 36 येतो का? हो, हे पण उत्तर होऊ शकतं. 9च्या पाड्यात 81 येतो का? हो. 9च्या पाड्यात 36 येतो का? हो. आणि पहा त्यांच्या अंकांची बेरीज पण किती आहे, 9 आहे. आता पहा तिघही आपलं उत्तर होऊ शकता. परत पहा 36, हा 2 3 6च्या पाड्यात येतो का? हो येतो. 81 2 3 6च्या पाड्यात येतो का? नाही. हे पहा 2च्या पाड्यात 81 येत नाही, 81 कट झाला. आता पहा 36 आणि 36 हे दोन उरले, यांच्यापैकी त्यांनी काय विचारलं लहानात लहान, यांच्यामध्ये लहान कोण आहे? 36. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 36. हे पण आपलं उत्तर राहणार नाही. हे पहा सराव ह्याच पद्धतीच्या ठेवा तुम्ही. हा आता पहा दोन संख्यांच्या मसावी 24 आहे, लसावी कोण काढा. आता पहा मसावी दिला, लसावी काढायला सांगितला. काय करायचं, मसावी घ्यायच्या आणि मसावीच्या पाड्यात ऑप्शनमध्ये कोणती संख्या येते, मसावी 24 आहे, 24च्या पाड्यात 12 येतो का? नाही. 24च्या पाड्यात 18 येतो का? नाही. 24च्या पाड्यात 36 पाहिला आहे का? नाही. 24च्या पाड्यात 48 येतो का? हो. 24 2 48. हे पहा लसावी मसावी जर क्लिअर करायचे असेल ना 30पर्यंत पाडे पाठ पाहिजे. हे पहा आता हा प्रश्न बघा. आता पहा ह्या प्रश्नामध्ये दिलेलं काय त्यांनी, दोन संख्याच्या मसावी 15 आहे तर लसावी किती? हे पहा आता 15च्या पाड्यात अशी संख्या बघा, हां 15च्या पाड्यात ऑप्शनमध्ये येणारी संख्या बघा, 45 येतो का? हो येतो. 35 येतो का? नाही. 40 येतो का 15च्या पाड्यात? नाही. 38 येतो का 15च्या पाड्यात? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 45. हे पहा मग दोन संख्येच्या मसावी दिला आणि लसावी सांगितलं आहे, मसावीच्या पाड्यात येणारी संख्या बघायची. हे पहा आता पुढचा प्रश्न पहा, कोणत्या मोठ्यात मोठ्या संख्येने 180 110ला भागल्यात बाकी दोन उरते. हे पहा मोठ्यात मोठ्या असं आलं ना, ह्या प्रकारच्या उदाहरणामध्ये काय करायचं माहिती आहे का, जी बाकी दोन उरते ही जी दोन आहे ना दोघांमधून वजा करायच्या. 182मधून 2 गेला, किती उरले? 180. 110मधून 2 गेला 108.